कुठल्याही गोष्टीमध्ये जर प्रचंड उशीर होत असेल, गोष्टी पटपट होत नसतील, तर याचं कारण मानलं गेलेलं आहे ती म्हणजे पश्चिम दिशा. कारण पश्चिम दिशेचा अधिपती असलेला शनी हा कोणत्याही गोष्टींमध्ये विलंब देतो. तर ह्या गोष्टींसाठी आपण काय करू शकतो? तर पश्चिम दिशेमध्ये पूर्वेकडे तोंड करून एक हरण ठेवल्यामुळे आपल्यामध्ये एक नवीन चैतन्य ऊर्जा निर्माण होते. त्याच पद्धतीनं आपल्या शरीरातील आळस दूर होतो, अडकलेली सर्वही कामं पटापटापटा सुटायला सुरू होतात. आपली जी काही स्वप्न असतात, आपल्या जे काही गेन आहेत ते सर्वही पटापटा पूर्ण व्हायला सुरुवात होतात. आपले अडकलेला पैसा असेल, काही तुटलेली नाती असतील, त्याच पद्धतीनं काही लीगल गोष्टी ज्या तुमच्या काही कारणास्तव अडकून पडलेल्या आहेत त्या सर्वही गोष्टी हळूहळू हळूहळू निघायला सुरुवात होतात. नमस्कार, मी तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. असे कुठलेही व्हिडिओ बघण्याकरता मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि हो, हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.